Audio Jungle.
तर चला आता आपण निघालो आहे दादरला. तुम्ही बघू शकता मैत्रिणीच्याच रिक्षात आहे. आमचा बिल्डर बसला इथं रिक्षा चालवायला. अजून दोन, एक रिक्षा पाठीमागे आहे आणि एक गाडी आहे सोबत. ते समोर आले की तुम्हाला दाखवतो रिक्षा आणि ते. फायनली चैत्यभूमीला आपण चाललो आहे. हा, हे बघा, हे दोघ जण गाडीवरती आहेत, विकास भाई आणि सिद्धार्थ भाई. आणि अजून एक रिक्षा आहे, ती पाठीमागनं येते आमच्यावाल्या. ट्रॅव्हलमुळे तुम्हाला आवाज येत असेल, आवाज येत नसेल माझा, समजून घ्या. आताच मोबाईल घेऊन जाईल माझा कोणतरी. ट्राफिक लागले.
vlog चालू आहे.
vlog चालू आहे, vlog. माणसाला कुठतरी बघितल्यासारखं वाटतंय. जा ना, बसा ना रिक्षामध्ये, इकडे तिकडे हिंडायला लागले तिथे. बसायचं तर गपचूप रिक्षामध्ये जाऊन टाइमपास करतात. आता आम्हाला इथनं लागणार आहे 1.5 ते 2 तास. ट्राफिक असेल तर 2.5 तास लागतील आम्हाला जाऊन. 2.5 तासानंतर आम्ही दादरला पोहोचू. त्यांना वंदन आणि अभिवादन करायला. तर ही आमची इथं दुसरी रिक्षा आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, तुम्ही बघू शकता इकडे आता आम्हाला दादरला जायला मनाई केली आहे पोलीस लोकांनी. आमच्या रिक्षा कशा थांबवून ठेवल्या ते बघा, कशा रिक्षा थांबवलेल्या आहेत आणि बोलतायत की तुम्हाला तिकडं जाण्यासाठी म्हणजे हे नाहीये, रस्ता बंद करण्यात आलाय. आणि दरवेळेस हे लोक असेच करतात. माझे मिस्टर बोलतायत त्यांच्यासोबत. म्हणजे दरवेळेस या लोकांचं काही ना काहीतरी प्रॉब्लेम असतोच, म्हणजे जायचं नाही म्हणून. मागच्या वर्षी पण आम्ही असंच चाललेलो, तर असंच बोलत होते की जायचं नाही, जायचं नाही, तेव्हा पण आम्ही मोर्चा काढलेला. आणि यावेळेस पण बघा 7-8 जवळजवळ रिक्षा थांबवल्या, बोलतात जायचं नाही म्हणून. तर असं कसं यार, तुम्ही अदर डेजला बोला ना, पण तुम्ही असं दर्शन घ्यायला चाललोय म्हटल्यावरती तुम्ही असं नाही केलं पाहिजे पोलिसांनी. तुम्ही बघू शकता, हे बघा ती गर्दी तिकडे, सगळे खाली उतरून गेलेले आहेत.
पोलिसांनी थांबवलेलं आहे इकडे, बोलतायत ते, आता बघू काय होतं ते.
बरोबर रिक्षा न्यायच्याच नाही बोलतात, झेंडे काढून मग तुम्हाला अलाउड भेटेल सायंपर्यंत.
का आलं मग? झेंडे का काढायचे पण आपण?
त्याच्यामुळे ते खोचा लागले त्या
झेंडे का काढायचे पण?
रोडवर.
पण झेंडे का काढायचे? झेंडेचा काय प्रॉब्लेम आहे?
लाईव्ह टाकून द्या, लाईव्ह टाकून द्या सुजात दादाला, बरोबर कळलं ते बरोबर मग हे कर.
तर आता आम्ही फसलोय ट्रॅफिक मध्ये, खूप ट्रॅफिक लागलेली आहे पुढे. बघू शकता आमचे रिक्षा ड्रायव्हर पोरं सगळे बाहेर उतरले, पोरं पण ऍक्च्युली बाहेर उतरले बघा.
माझी अशीच वाट लागल. मी गेलो नाही तर तो पण शाणा गेला नाही.
कोण कोण?
तो प्रवीण, अरे ते दरवाजाचं काम माहिती आहे का?
तर ट्रॅफिक मध्ये फसलो आहे.
माझ्या घरात पूजा आहे उद्या आणि दरवाजा नाही.
आता काय माहिती ट्रॅफिक कधी जाते. आणि आम्हाला अडवून ठेवलं तिकडे, तिथेच आम्हाला अर्धा एक तास गेला उभं राहून की बाबा रिक्षा तुम्ही नेऊ नका आणि झेंडे काढा. तुम्हाला झेंड्यांचा एवढा खूप मला हेच समजत नाही. तोच तो का काय जय भीमचा झेंडा असा, मला हे पण नाही कळत नेमकं.
मला वाटतं पुढे आहे ना गाड्या अडवल्या वाटतं रिक्षा, म्हणून जाम केलंय माझ्या.
खचाक खचाक लागली लागली खाली लागली,
टायर उडलं खाली लागली, टायर असं उठलं होतं ते.
टायर उडाला तर डायरेक्ट स्पीडला घेतली ना गाडी.
हा, टायर
खचकन आवाज आला ना.
त्याने रेस दिली ना डॉक्टर ब्रेक थोडे खाली लागेल डायरेक्ट.
खूप सारी ट्रॅफिक आहे आता इथेच. आम्हाला अजून किती वेळ लागतो काय सांगता येत नाही.
काय बोलतोय, आपल्याच गाड्या नाही
चाललंय इकडे डिस्कशन की रिक्षा कुठून घ्यायच्यात म्हणून. नेमकं पुढे आता ट्रॅफिक आहे का परत रिक्षा अडवल्या तर आम्हाला हेही माहित नाही.
हा घ्या रिवर्सला, रिवर्स घ्या, रिवर्सला.
रिवर्स
चला बेटा बेटा आपली आता आम्ही रिवर्स गाडी.
चला बाय, जय भीम. बाय. फायनली खूप कष्ट करून आम्ही दादर चैत्यभूमीला पोहोचलोय. तुम्हाला आवाज येतच असेल आजूबाजूला. तर मैदानामध्ये आता सध्या आहे आम्ही बसलोय. आता खूप थकलोय त्याच्यामुळे आणि खूप परेशान केलंय आम्हाला रिक्षा अडवून अडवून आहे ना. माया परेशान झाले जिथं तिथं रिक्षा अडवून.
ओळखीच आहे काय?
हा
ओळखीच आहे का?
माझे माझ्या
त्या लाडूला घेतलंय ना.
पण
काय आलं?
ओळखीचा
दीपालीच्या ओळखीच्या असते.
दीपाली माऊ मावशी आहे Deepali मावशी.
तर फॅन्स लोक पण खूप भेटले. Thank you so much सगळ्यांना. माझ्याकडनं खरंच खूप मला आनंद होतोय. हे चल बसायचं.
बसले बाईला चावट वाटायला लागले, उठून
तर पोचलोय, नाश्ता वगैरे केलाय आम्ही. आमची पब्लिक तुम्ही बघू शकता इकडे बसलेली आहे सगळे.
बिस्किट बिस्किट घेतलं आम्ही, बिस्किट घेतलं.
सो विकासने बिस्किट घेतलंय खायला आणि अर्धे लोक तर इकडे बसलेले आहेत.
चल. डायबिटीस आहे ना, डायबिटीस.
हो, खूप फॅन लोक भेटतायत, खूप मस्त वाटतंय मला, खूप छान वाटतंय. तुम्ही गर्दी बघू शकताय किती गर्दी आहे इकडे, चालायला पण हे जागा नाहीये.
चल, इकडे स्टॉल आहे.
आणि हा हो, तर इकडे स्टॉल कडे चाललो आहेत. आम्ही गाडी घेतली ना, त्याच्यासाठी आम्हाला एक छोटीशी गौतम बुद्धांची मूर्ती घ्यायची आहे, त्याच्यासाठी चाललोय.
आयफोनचे कव्हर करतो. काय नाही, उचलून नाही, उचलून नाही, चालत चालत.
खूप उशीर झालेला आहे, सगळे भेटताय तर खूप आनंद पण होतोय. पण ठीक आहे, इथे स्टॉल मध्ये चाललोय आता आम्ही.
काय झालं?
स्टॉल मध्ये आता एक छोटीशी मूर्ती बघूयात आपण.
चल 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 मम्मी खायचं.
हा चल, मी येते, चल पुढे.
बाबासाहेब
बाबासाहेबांची एक आहे आणि गौतम बुद्धांच्या मूर्ती असं एकदम सुंदर अशी हवी आहे.
काहीतरी वेगळं असं.
चला पुढे बघूया.
बघू, चला.
हे बघा, ही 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 हलते ती ही
ते नाही रे, ती सेलवर आहे.
सेलवर आहे का? चला, सेलवरच्या गोष्टी नाही घ्यायच्या, गाडीमध्ये लगेच बंद पडतात.
ए हात पकड जातो जा.
छोटीशीच बघा, जास्त मोठी.
छोटीशीच बघायची आम्हाला,
ना मग ते लाफिंग.
म्हणून ही स्टँड आणतो आम्ही. स्टँड, ही स्टँड वाला कुठे गेला?
हा.
ही स्टँड वाला. ए भाई, ही स्टँड क्यों नहीं लाया तूने? ही स्टँड क्यों नहीं लाया तू? तन्मय, मग गर्दी मजा येते का नाही? तन्मयला हालत जाम झाली, कारण की आम्ही सकाळपासून चालतोय ना, त्याच्यामुळे खूप. आणि एक तर रिक्षा एवढ्या अडवल्या, तुम्ही ब्लॉग मध्ये बघालच.
कॅमेऱ्यामध्ये आला नाटक दाखवायला लागला.
सिरियसली खूप आमच्या सोबत अन्याय केला ह्या लोकांनी.
जर दर्शन जर घ्यायचं असेल प्रॉपर तर मग तुम्ही 2 दिवस अगोदरच या, तेव्हाच तुम्हाला दर्शन भेटणार इकडे, नाही तर दर्शन भेटणार अजिबात नाही. आणि गावावरनं जे येणारे लोक असतात त्यांना काय माहीत नशिबाने भेटतं की नाही, पण 2 दिवस अगोदर येऊन जर दर्शन घेतलं तर नक्कीच मिळेल. आम्हाला अजिबात भेटलं नाही, पण आम्ही ठीक आहे, आम्ही जवळ होतो म्हणून आम्ही एकदा दोनदा जाऊन आलेलो म्हणून एवढं काय वाटलं नाही. पण जे गावाला गेलेले आहेत, जे गावी म्हणजे जे गावचे आहेत त्यांना दर्शन मिळणं गरजेचं आहे. त्यांना तो एकच दिवस भेटतो दर्शन घेण्यासाठी. तर माझं तर मत आहे की सगळ्यांना ते दर्शन असं मिळायला पाहिजे. तुम्ही बघू शकता अजून पण गर्दी बघा, लोक कशी खाली जेवण करत बसलेत. खूप अशी गर्दी आहे अजून पण. स्टॉल मध्ये मूर्त्या बघितल्या आम्ही, पण माझ्या मिस्टराला एक पण मूर्ती आवडली नाही, एक पण नाही. हा बघा हा माणूस उगाच टाइमपास करतो हा माणूस स्टॉलच्या ह्याच्यामध्ये. एक पण मूर्ती नाही आवडली, एक पण. तर मग निघालोय आम्ही असंच मूर्ती न घेता. ते बोलले ठीक आहे आपण नेक्स्ट टाइम येऊ ना दादरला, तेव्हा येऊन घेऊ.
अंगावर उडा तसा.
हा. इकडे दर्शन चालू आहे, इकडे टीव्ही मध्ये दिसत आहे तुम्हाला दर्शन. पोलीस लोकांची पण खूप आज हे झाले. हे बघा इकडे पाण्याच्या कॅरेट्स घेऊन चालले सगळे.
चल.
सगळ्यांना पाणी मिळालं पाहिजे, सगळं जेवण व्यवस्थित भेटलं पाहिजे म्हणून चाललंय सगळं. हे बघा गर्दी. काय ते पाण्याच्या बॉटल भेटतायत, गेलेत पाणी बॉटल आणायला. आम्ही पण खूप थकलोय, आमच्या चेहऱ्यावरनं तुम्हाला दिसतच असेल. इकडे व्हिडिओ चालू आहे ती तन्मय, गर्दी बघू शकता तुम्ही. Thank you bro.
नाही का ते?
इकडे का?
हा.
वाढून टाकलं. हे पोरांची बघा हालत काय झाली इकडे बघा,
तुझा तो आणि फोन कशावर करशील? तुझा फोन स्विच ऑफ झालाय.
बघू शकता इथे तर थांबलेलो आहे, पोटामध्ये गेलेलं आहे थोडं थोडं, त्याच्यामुळं रिलॅक्स झालो आहे थोडस. नाही तर चालून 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 बेजार पाय झालेले आहेत.
गार्डन आहे बघ, गार्डन आहे बाजूला. बाहेर यायचं.
एक जागे बसू ना.
आता एक जागी बसू आणि मग पाहिजे तर निघूया आपण.
हे गाडीत येतं जाऊन बोलू ना.
तन्मय लय वैतागलाय, लय वैतागलाय.
मेन खंबा पण इथं खंबा काय हे सांगा, इथं
दीप्ती आशीर्वाद, दीप्ती आशीर्वाद.
मेन पॉइंट आहे ह्यो. आहे का नाही? अरे खांबे किती मोठे असते कुठं पण. 34 आशीर्वाद दीप्ती,
काय ऍड्रेस?
34 आशीर्वाद दीप्ती.
34 आशीर्वाद दीप्ती.
ए चल ना, झालं का? रिक्षा जवळ जाऊ, इथून लोकेशन मी पाठवलं, परत त्याला लोकेशन पाठवू.
चला आता आम्ही फायनली रिक्षाजवळ जातोय.
त्याला बोल ना, लोकेशन पाठवलंय.
खूप दमलोय, खूप दमलोय. फॅन्स इतके भेटले मला की मला ब्लॉग काढायला वेळच नाही भेटला, त्याच्यामुळे I am sorry.
त्याला लोकेशन पाठव, त्याला बोल ये त्या लोकेशन.
मला जेवढा भेटला मी तेवढा काढलाय. चैत्यभूमीचा आणि दर्शन तर मला ऑलमोस्ट भेटलंच नाही, मी तुम्हाला मगाशी पण सांगितलं.
आ हा, गर्दी तर गर्दी, त्याच्यामध्ये आमच्या मारामाऱ्या पण झाल्यात.
गर्दी किती होते.
मारामाऱ्या म्हणजे अशा झाल्यात की झेंडेवरनं झाले, झेंडे लावू नका म्हणून.
हात पकड.
जेवणची कमी नाहीये इकडे. जेवण म्हणजे असा कुठला माणूस उपाशी जाणार नाही. बघू शकता. फक्त एवढंच आहे की इकडे आता येणाऱ्या जाणाऱ्यांनी घाण केलेली आहे, पण ती ठीक आहे, उद्या आता होईल साफ. पण एक दिवस
ए याचे बघ परत चालू झाल्या. हे बघ लाईटीच्या वस्तू येईन पाय.
नाही नाही, हे बघा लाईटीच्या वस्तू पाहिजे. इथं लाईटीच्या वस्तू भेटल्यात त्याला,
ए अरे गाडी कुठे लावलेली आपण?
लाईटीच्या वस्तू भेटल्या त्याला. आम्ही गाडी लावली पण आम्हाला गाडीच भेटत नाही की आम्ही गाडी लावली कुठं म्हणून. नेहमी हा सीन होतो आमच्यासोबत, नेहमी सीन होतो. पाणी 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 पाणी, जल ही जीवन आहे. पाणी पाणी खूप भेटलं आम्हाला पण. इथून जायचं की इथून जायचं?
आपल्या रिक्षा इकडंच आहे ना?
मी ते विचारते रिक्षा कुठे आहे आपली? ओके सर चलो, सर बोल रहे इधर चलो, तो इधर चलो, चलो चलो. आई शपथ, मला खरंच खूप फॅन भेटले, मला लय भारी वाटते. कुठे गेले कैमरामैन? कैसा लगा फिर मेरे फैंस फॉलोइंग मिले इधर तो?
मस्त लगा.
कैसा ये हुआ? अच्छा,
याच्याने माहित पडतं तुम्ही लय भरपूर आता तरक्की केली आहे.
तरक्की केली आहे तुमच्या आशीर्वादाने असं वाटतंय मला.
और कोने से मिलते आप?
आ
कोने कोने से आपके मिलते फॉलोअर?
फॉलोअर मिल रहे ना कोने कोने से. हे बघा आमचं, माझ्या नवऱ्याकडे बघा, माझ्या नवऱ्याची हालत बघा.
गर्दी बघ बेकार आहे, घाण गर्दी. ए आपण हा
ते कपडे बघा कुठे गेले. हे कपडे काम खोचले इथं,
काय
कपडे का खोचले असे?
अरे ते
छान आहे.
चला तर आता गाडी शोधत शोधत जाऊयात आपण.
त्याला लाईव्ह भाऊ लाईव्ह.
हा पाठवलं त्याला मी.
चला तन्मय, तन्मय बिचारा आहे थकलाय जाम.
का गाडी इथं आणायची? अरे इथून तिकडल्या तिकडून जाऊ आपण.
तन्मय थकलाय ना बा?
अरे बाबा, ठकलं बिकलं का नाही?
ए, नाही रे बाबा, टकलं नाही, आडी बा टकलं नाही मी. लय चाललोय, लय चाललोय, इतके
हा चल मामा येतो.
ए आम्रपाली
चाललोय ना.
त्यांना फोन.
ब्लॉग बघू शकता इकडे भंतूजी आणि ते उभे आहेत गर्दी असल्यामुळे. आमची रिक्षा अजून किती लांब आहे काय माहिती. तुम्ही बघू शकता माझी हालत अशी झाली, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, पायाची चप्पल तुटली, मी अशीच चालते.
फॅन्स लोक भेटतायत, फोटो काढते त्याच्यामध्ये मग.
पाहिलं पाहिजे सगळं.
ठीक आहे, चालेल. आलोय, रिक्षाजवळ पोहोचलो. फायनली आमची रिक्षा आली आहे. हे बघा, तयारी करतो आता घरी जायची. लय जाम दमलोय, जाम दमलोय. एक तर आम्ही काय खाल्लं पण नाही, बाकीच्यांनी खाल्लं पण आम्ही काहीच नाही खाल्लं.
चला, आपण आपल्या रिक्षात जा आता.
बघू शकतो.
हा, मग सगळे येऊ दे इथं, ते येणार आहेत ना पोरं.
पोरांना तर काय बोलायलाच नको. काय खाल्लं नाही, समोसे ह्याच्या त्याच्यावरतीच आहेत आम्ही.
मला धडपडा लागला.
फायनली गर्दीच्या इथनं आम्ही निघूनच आलो, म्हणजे लय मोठा टास्क करून आलो है ना.
लय म्हणजे एवढे पाय दुखताय सांगतायत नाही बाबा.
गर्दीच्या इथनं आम्ही निघून आलो.
काल एवढे पाय नाही, जेवढं चाललं तर पाय नाही दुखले, पण आज एवढे पाय दुखताय.
हा, काल आम्ही जेव्हा अभिवादन करायला गेलो स्टेशनला तेव्हा काल एवढं आमच्या घरापासून ते तिथपर्यंत आम्ही चालत गेलो. काल एवढे नाही दुखले, पण आज चालताना एवढं दुखते. हे बघा पोर बघा कसे बसले, गरीब पोर बघा कसे बसले.
पाय दुखाय.
पाय दुखायला असे कसे दुखायले.
हो, त्यांना लाईव्ह लोकेशन पाठवलं.
दाजी काय सुखी सुखी म्हणत होते.
मानावर कुठे गेला?
बिल्डिंगचं नाव घे.
तिकडे गेलेत भाऊ.
कशाला? बघू शकता मायाच्या गावचे बच्चा पार्टी आली आहे सगळे. हे बघा, हाय करा सगळ्यांनी.
तुम्हाला फिरा आता, आम्ही सगळ्या घरी जाणार आहे.
हाय करा, हाय करा सगळ्यांनी.
गावचे आले
हाय.
दे इकडे मी कोणी.
सगळे भाऊच आहेत.
सगळे, भाऊच आहेत. आणि आम्हाला पण यायचंय आता तिकडे, आम्ही पण येणार आहे.
तो तर बोलतो लवकर या.
तो बोलतोय लवकर या. त्याला असं झालंय आम्ही कधी येतो आणि कधी नाही म्हणून.
कधी येतोय?
तर घरी आलो आहे आम्ही आता. लय मोठा अडचणीतून अडचणच म्हणावं लागेल आता, कारण की तुम्ही व्लॉगमध्ये बघितलंच पहिल्यापासून कशा गाड्या थांबवल्या, रिक्षांचा त्यांना प्रॉब्लेम होत होता, तुम्ही ते पण बघितलं. तर लांबून आलेल्या लोकांना दर्शन मिळालं की नाही काय माहिती, पण I hope. खूप गर्दी होती, खूप म्हणजे खूपच गर्दी होती. आपण काही इथले इथे असू म्हणून आपण घेऊ. आणि खूप फॅन भेटले मला, thank you, thank you so much त्यांच्यासाठी, एवढं प्रेम दाखवलं त्याबद्दल पण. आणि मूर्ती तर आम्हाला काही भेटलीच नाही, आम्हाला पाहिजे होती तशी, त्याच्यामुळे ती काही घेतली नाही. आणि रिक्षाचा एक लय मोठा विषय झाला. आता नेक्स्ट टाईम मला मान्य आहे तुम्ही कमेंट पण केले की रिक्षा नेत नाही, पण त्यांचं म्हणणं होतं रिक्षा न्यायचे आहेत ना तर झेंडे काढून घेऊन जा, त्यांचं असं म्हणणं होतं. पण झेंडा का काढायचा? आम्ही झेंडा काढलाच नाही, आम्ही सरळ रिक्षा तशीच काढली. त्यांनी फोटो वगैरे घेतला रिक्षाचा मायाच्या. माया बोली चला काय करायचं तुम्हाला करा.
तसंच तिने रिक्षा काढली आणि निघालो आम्ही पुढे. पण पुढे जाऊन पण त्यांनी अडवलंच, अजून होते पुढे अडवणारे. एवढी ट्रॅफिक केली, एवढी ट्रॅफिक केली त्याने. शेवटून माझ्या मिस्टरांच्या कानात येऊन ते पोलीस बोलतात की जाऊ द्या आता, हळूहळू एक एक सोडतो आम्ही, जा तुम्ही. मग तुम्हाला जर जाऊ द्यायचं होतं तर मग तुम्ही ट्रॅफिक कशाला केली? का बद्दल म्हणजे काय दाखवून द्यायचं होतं तुम्हाला? असं दाखवायचं होतं की जयभीमवाले जे आहेत ते दरवेळेस असंच काय ना काहीतरी कांड करतात म्हणून आम्ही या लोकांना असं करतो. पण तुम्ही असं दाखवून देता, याच्यावरती साध्य म्हणजे आमचं नाव खराब होतं असं तुम्हाला दाखवायचं आहे का? कारण की जी गोष्ट तुम्ही सहजासहजी नंतरला बोलले की बाबा तुम्ही जा, ती तुम्हाला आधी पण होऊ शकत होती जी तुम्ही नंतर बोलले ती, पण ती तुम्ही तशी केली नाही. तुम्ही दाखवून दिलं की बघा हे असेच कांड करतात आणि यांच्यामुळे ट्रॅफिक होतो म्हणून आम्ही यांना अडवतो. पण तुम्ही नंतर बोललेच ना की बाबा जाऊ शकता तुम्ही, एक एक जण करून जा, मग एवढी तिथं ट्रॅफिक होण्यासारखी काही गोष्टच घडली नसती. तुम्हाला जो तो ट्रॅफिकचा व्हिडिओ बघायचा असेल ना तर लाईव्ह मी आलेली आहे यूट्यूबला, मी लाईव्ह टाकलं, लाईव्ह ऑप्शनमध्ये जा, पहिल्याच व्हिडिओ अपलोड केलेला आहे मी, तो व्लॉग नक्की बघा तुम्ही लाईव्हचा. तो मी याच्यामध्ये अपलोड नाही केला आहे, आता मी व्लॉग काढते नॉर्मल त्याच्यामध्ये, पण लाईव्हमध्ये तो आहे, तो नक्की बघा कशी दादागिरी केलेली आहे सगळ्यांनी. आणि मग आम्हाला तुम्ही जाऊन दिलं नाही तर आम्ही तुम्हाला कसं जाऊन देणार? आम्ही मुलं बाळं घेऊन आलेलो ना, आम्ही काय असं टाइमपास म्हणून तर जात नव्हतो दर्शन घ्यायला. तुम्हाला बाकीच्या लोकांना कसं वाटतं जे कामधंद्याला जाणारे की आम्ही फुकट म्हणजे असंच टाइमपास म्हणून जातो. टाइमपास म्हणून कसं काय जाणार कुठे आपण? आपल्याला त्या गोष्टीचं महत्त्व आहे म्हणूनच आपण ती गोष्ट करतो ना. इव्हन सगळ्यांनी केलं पाहिजे. पण माझं काय म्हणणं आहे की सहकार्य हे सगळ्यांनी केलं पाहिजे ना. तुम्ही एवढं ट्रॅफिक होस्तोवर थांबवला, नंतर तुम्ही म्हणताय तुम्ही आता जाऊ शकता, मग याला अर्थ काय? मग तुम्हाला हे दाखवून द्यायचं होतं की या लोकांमुळेच म्हणजे गर्दी होतात. मग मारामाऱ्या झाल्या का मग तुम्हाला लोकं बोलतात अरे हे लोकांमध्ये तर जास्तच आहे, मग हे मारामाऱ्या करतात, यांच्यामुळे सगळ्या गोष्टी घडतात. मग नाव कोणाचं येतं फ्रंटमध्ये? आमचंच येतं, अरे जय भीमवाल्यांनी केलं, जय भीमवाल्यांनी केलं, असा विषय होतो प्रत्येकीकडे. तुम्ही हीच गोष्ट जर नॉर्मल पद्धतीने पहिल्यासारखी जाऊ दिली असती तर कशाला एवढी वेळ आली असती. पण असो सरकारचा पण असेल काही वरनं आदेश, ते आपल्याला सरकारचं काही एवढं माहीत नाही आहे. पण ठीक आहे, गेलो, सकाळचं निघालेलो आम्ही घरातनं, संध्याकाळी 7 वाजता आम्ही चैत्यभूमीला पोहोचलो. त्यातही ती गर्दी बघून दर्शन नाही भेटलं, ठीक आहे, पण ॲटलिस्ट आम्ही गेलो, बरं वाटलं जाऊन. गर्दी बघूनसुद्धा त्याच्यावरनं कळून येतं माणसाला की बाबा खरंच आपल्याला त्यांच्याबद्दल खूप म्हणजे खूप आदर हे आहे म्हणजे. पण ठीक आहे, आता आपण नेक्स्ट टाइम जाऊ शकतो, आपण नेहमी जातच असतो त्याच्यासाठी. तर माझा ओरडून ओरडून काल घसा पण बसला, आज तुम्ही बघू शकताय घसा बसून घेतलेला आहे त्या मोर्चा विरच्यामध्ये. ठीक आहे, चला मग आता अशाच प्रकारे भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.